मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे हेलिकॉप्टर लातूरमध्ये उड्डाण करताच कोसळलं, मुख्यमंत्री सुरक्षित. कर्करोग उपचारासाठी अधिक संशोधनाची गरज, चार कर्करोग उपचार संस्था स्थापन करण्यात येणार. आरोग्य सेवा उत्तम करण्यासाठी सरकार प्रयत्नशील, पंतप्रधान. पंतप्रधान नरेंद्र मोदी एकोणतीस मे ते तीन जून दरम्यान जर्मनी, रशिया, फ्रान्स आणि स्पेनच्या दौऱ्यावर जाणार. पंतप्रधान उद्या आसाममधील ब्रह्मपुत्रा नदीवरील नऊ पूर्णांक पंधरा किलोमीटर लांबीच्या सर्वात लांब पुलाचं करणार उद्घाटन. ऊसाच्या एफआरपीमध्ये प्रति क्विंटल पंचवीस रुपये वाढ, सुधारित दर दोनशे पंचावन्न रुपये. राष्ट्रीय जलमार्गाच्या विकासाकरता वार्षिक दोन हजार कोटींचा निधी मंजूर, दोन हजार बावीस तेवीस पर्यंत पंचवीस हजार कोटीच्या विकास प्रकल्पांची निश्चिती. थेट विदेशी गुंतवणुकीच्या प्रस्तावांना मंजुरी देणारं विदेशी गुंतवणूक प्रोत्साहन मंडळ बरखास्त करण्याचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा निर्णय. आंतरराष्ट्रीय पतमानांकन संस्था मुडीजकडून चीनच्या पतमानांकनामध्ये केली कपात, ए ए थ्री वरून ए वन अशी. मॅंचेस्टर दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षाविषयक उपाययोजना करण्याच्या दृष्टीनं मुख्य ठिकाणी लष्कर तैनात केलं जाणार, ब्रिटनमध्ये सात संशयितांना अटक. दोन हजार सतराचे नीट परीक्षेचे निकाल जाहीर करण्यास मद्रास उच्च न्यायालयाची सात जूनपर्यंत स्थगिती. बेळगाव इथल्या मराठी भाषक मोर्चासाठी जाणारे परिवहन मंत्री दिवाकर रावते यांना कर्नाटक पोलिसांनी सीमेवरच रोखलं. राज्यात आजपासून अठ्ठावीस मे पर्यंत भाजपाची शिवार संवाद सभा, चार हजार गावांमध्ये मुख्यमंत्र्यांसह मंत्री, पदाधिकारी शेतकऱ्यांशी साधणार संवाद. भारताचा ऑफ स्पिनर रविचंद्रन अश्विनला दोन हजार सतरासाठी सर्वोत्कृष्ट आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटूचा सीएट क्रिकेट मानांकन पुरस्कार प्रदान.